बॅटरी दाखवू का?
येळूरमध्ये आमच्याच गावात आहे आणि इथं साप आलाय. खरं तर शेतीवाडी आहे, पण इथं घर आहे, त्यामुळे साप पकडायला लागणार. आणि इथं साप आहे, जरासं दाखवा दादा.
बॅटरी दाखव रे, बॅटरी दाखव रे.
दुसरे आणि साप पायात येतात. आणि
खाली गेला.
असा आहे साप, बघू शकता कशा पद्धतीने तो बेडूक वगैरे खाऊन बसला असला. त्या पद्धतीने त्याला पकडलं.
चालत नाही, तुम्ही कुठं पळाला?
ह्याला असं का पकडलं? कारण हा साप जास्त चावतोय. म्हणजे देशातला सगळ्यात रागीट साप याला म्हणतात, वेरूळा जातीचा, तुम्हाला जर माहिती असेल तर. हा तुम्ही पडशीला हो.
तुम्ही सावका मग एवढा भिवच काय केला ते काय चावताय?
मी पकडायला की
उड्या मारले खाली.
ते काय येत नाही तिकडं.
कशा उड्या मारत नाही की, मी हँडल करायला की त्याला व्यवस्थित. आणि चावला तरी काय प्रॉब्लेम नाही, कारण बिनविषारी साप आहे, त्याच्यापासून काय धोका नाही आहे, पण चावतोय फार खतरनाक. त्यामुळे देशातला सर्वात रागीट साप याला म्हणतात चेकर्ड किलबॅक, म्हणजेच वेरूळा जातीचा साप आहे मित्रांनो.
ओके.
ग्रामीण भाषेत ह्याला पाण्याळी हे ते सगळं म्हणतात, पण पाण्याळी म्हणजे एकदम साधा समजला जातोय ग्रामीण भाषेत. बघू शकता कसं चावायला तो. ह्याला हँडल करणं फार कठीण असतं, लक्षात घ्या. मोठे मोठे विषारी साप पकडायला जितका त्रास लागत नाही तेवढा ह्या सापाला पकडायला एफर्ट्स लागतात. आणि त्यांना बेडूक वगैरे खाऊन बसलाय बघा, काहीतरी खाऊन बसलाय तो. स्पेशली बेडूक खातोय हा साप. आणि हा साप म्हणजे कसं आहे, दुसरे साप भिवून पळून तरी जातात, हा साप असा आहे की अजिबात घाबरत नाही आणि तोच त्याचा हुनर त्याला महागात पडतो, लक्षात घ्या. आरामात तो सापडतोय मारणाऱ्या लोकांना आणि मग मारलं जातंय त्याला. आणि अशा पद्धतीने तोंड आवासून चावायला, नेहमी चावायला येतोय. पाण्यामध्ये राहणारा, जास्तीत जास्त पाण्यामध्ये अशा ठिकाणी पाणथळ जमिनीत राहणारा हा साप आहे. आणि चेकर्ड किलबॅक म्हणजेच वेरूळ जातीचा साप आहे मित्रांनो. तर ठीक आहे, त्याला पॅक करूया. कुत्र्याला घ्या पहिला.
हडे हडे.
बघा कुत्र्याला कसं करायला. त्यामुळे तोंड मोठं करून नुसतं असं चावायला येतोय साप. त्यामुळे फुल ग्लोव्ज किंवा असं मग पिशवीचा आधार घेऊन आम्हाला त्याला पकडावं लागतंय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.